आज मी खारी बनवते. तर खारी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी मैदा घेतलाय, ओवा, मीठ आणि तूप घेतलंय. तर आता बनवायला सुरुवात करूया. हा एक वाटी मैदा मी ताटामध्ये ओतून घेतलाय. थोडंसं मीठ, ओवा टाकूया थोडासा आणि तूप. तर आता हे मिक्स करून घेऊया. तेलसुद्धा वापरू शकता तुम्ही. हे बघा, ह्याचा असा गोळा झाला पाहिजे. आता आपण हे मळून घेऊया. जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त सैल पण नाही, मीडियम साईजमध्ये मळून घ्यायचं. आता बघा, खारी बनवण्यासाठी हा मैदा इथं मळून झालाय. तर आता हा दहा मिनिटं आपण ठेवून देऊया. मैदा आपला भिजतोय तोपर्यंत आपण साटा बनवून घेऊया. दोन, एक चार चमचे मैदा घेतलाय पोहे खायचा. आता तेल पण चार चमचेच घालूया आणि हे फेटून घेऊया. बघा, हे फेटून झाले. पण चार गोळे होत आहेत, तर चार गोळे करून लाटून घेऊया. इथं मी कट्ट्यावरच लाटते. ही पोळी पातळ लाटून घ्यायची, जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची, म्हणजे खा खारीला आपल्या लेयर्स चांगले येतात. पोळी लाटताना थोडासा मैदा वापरला तरी चालेल, मी इथं नाही वापरत. बघा, ही पोळी आपली लाटून झाली आहे. तर आता दुसरी पण पोळी लाटून घेऊया. इथं खारी बनवण्यासाठी चारही पोळ्या मी लाटून घेतल्यात. तर आता त्याला आपण साटा लावून घेऊया. साटा असा पसरून घेऊया पोळीवरती.
आणि मैदा भरभरूया. आता दुसरी पण पोळी आपण घालून घेऊया त्याच्यावरती. आता दुसरी पण पोळी आपण त्याच्यावरती घालून घेतली आहे. तर आता त्याच्यावरती पण आपण साठा लावून घेऊया. मैदा भरभरूया. आता तिसरी पण पोळी आपण घालून घेऊया त्याच्यावरती. परत साठा लावून घेऊया. परत मैदा भरभरूयात. आणि आता आपली चौथी पोळी पण घालून घेऊया. साठा लावून घ्या चौथ्या पोळीला पण आणि मैदा भरभरून घेऊया. आणि हे ही पोळी आता आपण अशी निम्म्यापर्यंत दुमती करून घेऊया आणि इकडून अशी ही पण दुमती करून घेऊया. बघा, याच्यावरती पण थोडासा साठा लावून घेऊया. थोडासा मैदा भरभरून घेऊया आणि हे इकडून असा इथपर्यंत दुमडून घेऊया आणि हे असे दुमतून घेऊन आपण आता चौकोनी लाटून घेऊया. आणि हे आता कट करून घेऊया.
बघा कसे मस्त लेअर सुटलेत. तर आता आपण तळून घेऊया. कढईमध्ये तेल घालून घेऊया तळण्यासाठी. हे तेल जास्त गरम पण नाही करायचं आणि जास्त थंड पण नाही ठेवायचं, मीडियम साईजमध्ये गरम करून घ्यायचं. तर आता आपण ह्या खारी अशा तळून घेऊया. गॅस बारीक करूया तोपर्यंत. बघा खारीनं आपली जागा सोडली आहे. खारी आता दुसऱ्या साईडनं तळून घेऊया. मंद आचेवरच तळून घेऊया. बघा खारी आपली तळून झाली आहे. तर आपण आता काढून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपली तयार झाली खारी, चहा सोबत खाण्यासाठी तयार झाली आहे खारी.